नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज चाललोय आपण परत एकदा बारामतीला. आपलं काम असंच आहे, प्रत्येक महिन्याला आपल्याला जायला लागतं, त्यामुळे त्याचा फायदा दोन आहेत, काम पण होतंय आणि आपलं फिरून पण होतंय, आपल्या ब्लॉगसाठी कंटेंट पण भेटतोय. तर आता आपण चाललोय परत बारामतीला. वाजले आता 9:30 9:45, एक 11:30 12पर्यंत आपण तिथं पोहोचत. आज पण पटापट कामं बघूयात आणि बघूयात अजून तिथं काय फिरायला आपल्याला आहे. तर बघूयात, माईक लावायचा ट्राय करत होतो मी आपला, पण माईक काही लागेना, कनेक्ट होतोय का नाही बघतो. बघा घाटातली मजा कशी आहे. त्या रोडचं काम झालेलं आहे, चालू होतं, अर्ध रोडचं काम केलं त्या लोकांनी. आता बाकीच्या रोडचं पण काम पूर्ण झालेलं आहे, म्हणजे पूर्ण रोड आता मस्तपैकी असा गुळगुळीत करून ठेवलाय त्यांनी. बघू शकता केवढी मोठी सायकल आहे. जो आपल्या व्हिडिओ लाईक कराल त्याला ही सायकल गिफ्ट आहे माझ्याकडनं, सायकल गिफ्ट आपल्या चॅनलकडनं ही सायकल गिफ्ट देण्यात येणार आहे, गिव्ह अवे. जो कोणी पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करेल त्याला ही सायकल देण्यात येणार आहे माझ्याकडनं 26 जानेवारीच्या दिवशी. आता थोडे दिवस राहिलेत, पटकन आपल्या चॅनल सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाठवा, जेणेकरून तुम्हाला असेच माझे व्हिडिओ बघायला मिळतील. आणि बघा पहिलाच वळण आपल्याला घाटाच लागलेलं आहे. कसं आहे बघा वळण, कसं आहे वळण, त्याला बोलतात घाटाचं वळण. पूर्ण घाट बघा कसं आहे, एकदम असा उभा आहे. कात्रज घाट किंवा खंडाळाचा घाट, हे सगळे घाट बघाल ते नॉर्मल आहे. हा जो घाट आहे याच्यातले वळण बिळणं एकदम असे यू टर्न आहे, जागेवर टर्न त्याला आहे, एकदम असे उभे आहेत. आता पुढचं एक वळण बघा आहे कसं आहे, एकदम उभं वळण आहे. डायरेक्ट उभं, गाडी डायरेक्ट अशी उभीच जायला पाहिजे बरं. एखादा नवीन असलं वरती येणारा किंवा खालनं वरती जाणारा तो जाणार नाही, तो अडकून बसेल मध्ये, डायरेक्ट खालीच घेऊन जाईल का. या बघा, इथून पुणे शहर आपलं असं दिसतंय वरतून, वरचा व्ह्यू वरतून सगळं पुणे शहर. पुणे शहर नाही म्हणता येणार, हा सगळा खालचा कोंढवा वगैरे दिसतोय इथून. कोंढवा, मांजरी किंवा ते राहते सगळी काय ते पूर्ण एरिया. तर आपण काढून डुबकीत ठेवूयात. आणि अशा तऱ्हेने आता घाट संपलेला आहे. आता इथून पुढं सगळी वाड्या वस्त्या इथून चालू होतात. बघा आपल्या चॅनलवरती 74 व्हिडिओ पूर्ण झाले आणि 34 सबस्क्रायबर, या व्हिडिओच्या अर्धे सबस्क्रायबर आपल्या चॅनलवरती आले. गाईज, आता आपण पोहोचलोय बारामतीमध्ये. तर गाईज, पोहोचलो आता आपण सुभद्रा मॉल पाशी. तर इथलं काम उरकूयात, भेटत परत बाहेर आल्यावरती. बघू शकता मॉल इकडून असा मॉल आहे हा पूर्ण छोटासाच आहे. इकडून वरती जायला रोड आहे, इकडून दुकान लागला ही कशा कशाची, आणि पलीकडे रिलायन्स तिथं आपल्याला जायचंय. आपलं आत्ता बारामतीतलं काम तर झालेलं आहे. आता बघूयात आपण सिद्धेश्वर मंदिरला जाऊन येऊ एकदा, कसं काय बघूयात जाऊन. गाईज, आज आपण आलोय बारामतीमधल्या सिद्धेश्वर मंदिरापाशी. जाऊयात आतमध्ये, घेऊयात दर्शन, बघूयात कसं आहे आतनं मंदिर वगैरे. बघू शकता बाहेर नाही असं आहे. मंदिराच्या बाहेरच मोठा असा नंदी आहे. जाऊयात आतमध्ये आता, बघू शकता मंदिर पूर्ण दगडात असं बांधलेलं मंदिर आहे. आतमध्ये इकडे पूर्ण दगडी काम केलेले आहे मंदिराच्या पूर्ण गाभारा. बघू शकता मेन मूर्ती, इकडं ते बाप्पा बसलेले आहेत. काहीच पण दर्शन घेऊन आता आलोय बाहेर. तुम्हाला मी दर्शन दिलंय. असं आहे मंदिर. आपण एक प्रदक्षिणा करूयात, मला दाखवतो कसं आहे मंदिर काय ते. हे बघा, मागून हे मंदिर पूर्ण असं आहे. मागे पण गणपतीची मूर्ती एक, इकडं अजून एक मंदिर आहे गायमुख दत्तांचं मंदिर आहे. बघू शकता तुम्ही
त्याच्या काचेतनं व्हिडिओ काढ.
मंदिराच्या आवारात साईडला आपलं जसं जेजुरीमध्ये आहे साईडला इथं बसायला वगैरे केलं त्यांनी. इथं हा रथ वगैरे काय आहे ते.
हा असा परिसर आहे मंदिराचा. इकडून बघू शकता मंदिराचा कळस वगैरे, खूप जुना कळस आहे. बघू शकता तुम्ही पूर्ण बांधकाम दगडामध्ये. आणि इसवी सन 1137 मध्ये रामदेवराव यादव यांनी बांधलं होतं. जवळजवळ हे मंदिर बांधायला 40 वर्ष गेले होते. आणि ह्या मंदिराचा विशेष म्हणजे ह्या मंदिराच्या बाहेर असलेला नंदी या मंदिराचं विशेष एक आकर्षण आहे. या मंदिरात शहाजीराजे, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यासारख्या युगपुरुषांच्या स्पर्शांनी पुनीत झालेले मंदिर आहे. काहीच बघू शकता समोरून आनंदी, जे या मंदिराचं विशेष आकर्षण. आणि नंदी जो हा पूर्ण अखंड दगडामध्ये कोरलेला आहे. त्याचे दागिने पण तुम्ही जर बघाल कसे बनवलेत कोरीव काम करून, पूर्ण बघू शकता इकडून. दाखवतो तुम्हाला मंदिराचा बाकी परिसर. हा बघा. तर काहीच बघू शकता मंदिराच्या बाहेर आलो आपण. मंदिराच्या बाहेर आल्यावर तुम्हाला अजून एक मंदिर इथं लागेल, ते म्हणजे आहे गणपती मंदिर, सिद्धिविनायक मंदिर, जे आत्ता बंद आहे. बघू शकता तुम्ही. अजून एक बघण्यासारखी गोष्ट जे तुम्हाला दाखवतो मी पुढे गेल्यावरती दिसते ती काशी विश्वेश्वर पूल. आपण जाऊयात, बघूया तिथं. बघू शकता यांनी रस्त्याच्या कडेला असं मस्तपैकी छोटं झाडांचं डेकोरेशन करून सगळं सजवलेलं आहे. आणि इकडं हा वाडा आहे, त्याचं आता रिनोव्हेशन चालू आहे. या वाड्याला बघून मला आपला पुण्यातला शनिवार वाडा आठवला. बघ त्यांनी कसं मस्तपैकी केलेलं आहे. तर काहीच हा पूल ते बसायला गेले यांनी. इकडं हे बगळे बिगळे मोठे मोठे बगळे तिथं. गाईच हा बघा बघा कसा आहे. जाताना पण मी बघितलं होता बघा, आणि एवढा मोठा बघा मी पहिल्यांदा बघतोय. हा गाईच तुम्हाला दिसते का ना माहीत नाही आहे. हा बघा एवढा मोठा बघा, आता स्क्रीनमध्ये एकदम छोटा वाटतोय तो, मी समोरनं बघतोय जवळजवळ हा 2 फुटापर्यंत तरी बघा हा 2 फूट. भरपूर असे बघाय तिथं पुढे पण बसलेत. हे बघा एवढे मोठे मोठे बगळे आणि काळे आणि पांढरे बगळे पहिल्यांदा बघितलेत. पलीकडे सगळे ते काळे बगळे आहेत. हा एकटाच गोरा बगडा इकडे बसलाय, त्यांना चिरवत पुढे गेला. हा बघा, हा बघा फायदा आहे आपला अपकंट्री करण्याचा की हे बघा, हे असुशिक्षित माणसं एवढं चांगलं सुशोभीकरण केलं आणि इथं आपल्या इमलच्या पिचकाऱ्या मारल्यात. ते अडाणी भोपळे, यांना काय चांगलं केलेलं बघवत नाही. बघा, चांगलं काय केलेलं यांना बघवत नाही, असे नासधूस करायचे थुकून बिकून. तर काहीच मी सांगत होतो की अपकंट्री करण्याचा हाच फायदा आहे मला. ते काम पण होतं आणि कामाबरोबर फिरणं पण होतं आपलं. असं तुम्ही दरवाजा जसा किल्ल्यांना असतो तो तटबंदी केली आणि त्याला हा मोठा दरवाजा बांधला त्यांनी. काहीच नवीन पक्षी दिसतात आपल्याला. नवीन पक्षी कुठले आहेत? तुम्हाला जर यांची नावं माहीत असतील सांगा मला. ब्लॅक अँड व्हाईटमध्ये आहेत. भाऊ तुम्हाला जवळनं दाखवतो मी. जवळनं आपल्याला त्यांच्या जवळ जाता येतं का बघूत, आणि जाव्यात जवळ त्यांच्या खाली जायला पण इथं रोड आहे, दाखवतो तुम्हाला. गाईज बघू शकता बाहेर जायचा रोड इकडे पण हे पूर्ण बनवलं त्यांनी. इकडे खाली आल्यावरती रोड आहे, मेन रोड.
इथलं नेमकं शेत त्यांचं इथले इथे.
इकडे गाड्या पार्किंग केली त्यांनी साईडला. या वाड्याच्या भोवती पण बघा कशी झाडं लावली त्यांनी मस्तपैकी, पूर्ण झाडं लावलेत, मस्त असं सुशोभीकरण केलंय. या साईडला पण सेम तसंच. उडला उडला बगळा उडलाय तो, तो बगळा उडून गेलाय तिकडं. बघा केवढा मोठा आहे ते पंख बघा त्याचे केवढे मोठे पंख त्याचे. एवढा मोठा बगळा उडत गेला तिकडं, घारीपेक्षाही मोठा आहे तो. इकडे अजून दोन बगळे भेटल्यात. काळू बाळू यांचं नाव आहे.